आम्ही आलोय गंगेवरती पूर पाहिलाय पण
ओय, इकडे फोन वरला होता.
आणि आज पूर्ण पाणीच पाणी.
तिकडलं दाखव ना.
चला आता आम्ही direct. Hello guys, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही माझा कालचा ब्लॉग बघितला का? त्याच्यामध्ये मी घर क्लिनिंग केलं. आज आहे रविवार, आज आहे आषाढी एकादशी. तर इथे मी आज साबुदाणे बनवले. उपास तर नाही पकडला, मी विसरून गेले आज एकादशी म्हणून. हे बघ, मी साबुदाण्याची खिचडी बनवली सकाळी, भिजत टाकलं ते. मी जीन्स पॅन्ट घातलं. तर मयूरला शाळेला सुट्टी आहे आज रविवार असल्यामुळे. तर चला, आमच्या इथे खूप पाऊस चालू आहे, मला बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळे मी असे कपडे घातले. म्हटलं कुठेतरी बाहेर जाऊ मस्त फिरायला, पण पाऊस आला. हे बघ, आज कालपासून एवढा पाऊस पडून राहिला नाही तर. तर चला बघू मला बाहेर जायला भेटतं का नाही, या पाऊस थांबतो का नाही. जर कधी थांबला तर आम्ही कुठे जाऊ, कुठे म्हणजे असं इथंच कुठेतरी राऊंड मारायला. असं आम्ही जातोच, पाऊस असो येणार असो, कुठं ना कुठं बाहेर फिरण्यावर फिरतच राहतो. चला भेटूया नंतर. हे पाय, इथे मयुरी मोबाईल मध्ये काड्या करत बसली. मयुरीने आंघोळ वगैरे केली. भेटते मी तुम्हाला नंतर. हाय मयुरी, मयुरीला आम्ही आलोय गंगेवरती पूर पाहिलाय पण. मयुरी किती पाणी ना कमी आलं बघा, ह्याच्यापेक्षा जास्त पाणी येतं.
एवढा पूर आहे ना, जायचं का खाली? कुठून जाऊ आपण खाली?
हे बघा, आम्ही आता गंगेवर आलो. ये का मयुरी, आपण इकडे फोटो काढू. फोटो काढायचे का असेल?
ओय, इकडे फोन वरला होतोय.
हम्म चला, इथं पाऊस पण चालू आहे. मी तुम्हाला घरी भेटते.
आय ओय
पण एवढं पाणी आलं आमच्या इथे. हे बघा, इथून आम्ही मोठ्या पुलावर आलो, कसं पाणी दिसतंय. आम्ही इथे बाजारात बाजार करायला येतो ह्या जागेवर बरं का. आणि आज पूर्ण पाणीच पाणी साईडला. हे बघा, तिथे सगळे लोकांची गर्दी. इथे मयुरी उभी आहे. मयू हाय. आणि त्या साईडला पण, त्या साईडने दाखवते मी तुम्हाला.
कोणचे?
हे बघा, आम्ही चाललो आता घरी. किती पाणी आहे, किती लोक आहे.
तिकडलं दाखव ना, तिकडलं दाखव.
चला आता आम्ही डायरेक्ट घरी जातो. हॅलो गाईज, तर आम्ही आता जस्ट घरी आलो आहे. पाऊस चालू होता, भाजीला वगैरे आणले पण अजून बी पाऊस चालूच आहे. खूप मस्त पाणी सुटलं गंगेला. आणि आमच्या इथली लाईट बी डीम झाली, डीम लाईट आहे थोडीशी, त्याची होती ती पण गेली. चला मी स्वयंपाक करते, तुम्हाला नंतर भेटते.